ऑक्सिजन जास्त लागतोय, पेशंटला मारून टाक. पाच वर्षांनंतरची कॉल रिकॉर्डिंग व्हायरल, डॉक्टरविरुद्ध गुन्हा दाखल. मृत पेशंटच्या नातेवाईकांनी नोंदवली तक्रार, वैद्यकीय पेशाला काळीमा. उदगीर येथील तत्कालीन अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सकाने दुसऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यास एका कोरोनाबाधित मुस्लिम महिला रुग्णास मारून टाकण्याची चिथावणी दिली. त्याचा ऑडिओ संवाद व्हायरल झालाय. वैद्यकीय पेशाला काळीमा फासणारी ही घटना समोर आल्यानंतर सदर महिलेच्या पतीने दाखल केलेल्या तक्रारीवरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली होती. शासकीय सामान्य रुग्णालयात रुग्णांना बेड मिळत नव्हते. अन्य तीन ठिकाणी कोविड सेंटर उभारले होते. त्या काळात येथील शासकीय सामान्य रुग्णालयात अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक म्हणून कर्तव्यावर असलेले डॉक्टर शशिकांत देशपांडे आणि डॉक्टर शशिकांत डांगे यांच्या मोबाईलवर झालेल्या संवादाची ऑडिओ क्लिप आता व्हायरल झाली आहे. या संवादात डॉक्टर देशपांडे हे कोविड सेंटरवर कर्तव्यावर असलेले वैद्यकीय अधिकारी डॉक्टर डांगे यांच्याशी संवाद साधताना नांदेड नाका येथील कोविड सेंटरमध्ये बेड आहेत का अशी विचारणा करतात. डॉक्टर डांगे बेड उपलब्ध नसल्याचं सांगतात. तेव्हा डॉक्टर देशपांडे यांनी दायमीच्या पेशंटला मारून टाक की कशाला ठेवले उगीच, ऑक्सिजन जास्त लागतोय तुम्हाला, लई पडलंय असं म्हणून जातीवाचक शब्द वापरले. दोन्ही वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या संवादाची ही ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर महिलेचे पती दायमी अजिमोद्दीन गौसोद्दीन राहणार आझादनगर उदगीर यांनी डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्या विरुद्ध उदगीर शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यावरून डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर शनिवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पालकमंत्री जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार. दायमी अजिमोद्दीन यांच्यासह एका शिष्टमंडळाने लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची भेट घेऊन डॉक्टर शशिकांत देशपांडे यांच्यावर कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. जिल्हाधिकारी जिल्हा शल्यचिकित्सकांनाही तक्रारीचे निवेदन व ऑडिओ क्लिप पेन ड्राईव्ह दिलाय. परंतु डॉक्टर देशपांडे यांच्याविरुद्ध अद्याप निलंबन किंवा कुठलीही कारवाई झाली नसल्याचं दायमी यांनी सांगितलंय. इतक्या दिवसांनी क्लिप व्हायरल कशी? दरम्यान सदर ऑडिओ क्लिप इतक्या दिवसांनी कशी काय व्हायरल झाली, त्यात कितपत सत्यता आहे, तसेच ती खरी आहे काय असे प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाले आहेत. या बाबींवर पोलिसांच्या तपासातूनच प्रकाश पडू शकतो. परंतु वरील संभाषणात तथ्य असेल तर ही घटना वैद्यकीय पेशाला काळीमा फासणारी ठरू शकते. रुग्णांना जीवदान देणारे देवदूत म्हणून डॉक्टरांकडे पाहिले जाते, परंतु डॉक्टरच रुग्णांप्रती अनास्था दाखवून अशा प्रकारे वक्तव्य करत असतील तर ही बाब अतिशय गंभीर आहे असं सूत्रांचं म्हणणं आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.